हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? सगळे मस्तच असाल. पण बघा, आता संध्याकाळी रात्रीचे 9 वाजून गेलेले आहेत आणि पटकन आम्हाला असं वाटलं की मक्याचं चाट बनवावं. तर मी इथं मस्त असं मक्याचं चाट बनवलेलं आहे. तर छान असं चाट बनवलेलं आहे. त्यामध्ये घातलेलं आहे टमॅटो, कांदा घातलेला आहे. त्यानंतर चीज घातलेला आहे आणि अमूल बटरमध्ये ते फ्राय केलेलं आहे. उकडून घेतलेलं मक्याचे कणीस होतं. तर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने झालं आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसे असतात हे कमेंटमध्ये सांगा आणि कुठून बघताय हे पण सांगितलं तर बरं वाटेल. बरेच ताईंचे कमेंट येतात, श्री गुरुदेव म्हणते, बरेच जण आहेत. धन्यवाद ताई, तुम्ही सगळे जे कुणी बघताय व्हिडिओ त्यांना. तर आपले ब्लॉग असा आहे की ब्लॉग म्हणून टाकलेलं आहे, पण मी रेसिपीचं टाकते, कारण आपलं रोजचं काय काम आहे की बाहेर कामाला जाते, त्यामुळं मला काय डेली टाकणं होत नाही. तरी पण मी प्रयत्न करते. व्हिडिओ काढलेले आहेत पण वेळ भेटत नाही आहे की त्याला एडिटिंग करून वगैरे द्यावं लागतं, आवाज द्यावं लागतं, त्यामुळं बराच वेळ जातो. आणि मी जाते स्वयंपाकाच्या कामाला 2 टाईम, सकाळ संध्याकाळ. तर मलाही संध्याकाळी यायला उशीर होतं आणि दुपारी 2-3 तास असतात, तर घरातले कामं पेंडिंग असतात किंवा मुलं करू लागतात म्हणून काही वाटत नाही आहे. मुलगी बरंचसं असं काम करून घेते. तर तुम्ही आता आत्ता जे बनवलेलं आहे timepass म्हणून असंच कॉर्न आत्ता जे बनवलेलं आहे स्वीट कॉर्न चाट बनवलेलं आहे. तर तुम्ही नक्की सांगा हे स्वीट कॉर्न चाट कसं झालेलं आहे आणि पण खरंच खूप छान झालेलं आहे, टेस्ट पण खूप छान आलेली आहे. तर आम्ही आता इथं खायला बसत आहे, बघू शकतो. हे बघा सानवी, बघा खाऊन. आता माझी लेक बघेल, टेस्ट करल आणि टेस्ट कशी आहे ती सांगेल. खूप सुंदर असं झालेलं आहे. मी स्वतः पहिल्यांदाच बनवलेलं आहे, तर खूप छान असं झालेलं आहे. चीज वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
छान झालंय.
खूप छान झालेलं आहे. काहीतरी नवीन करावं म्हटलं. नेक्स्ट टाइम ह्याची तुम्हाला रेसिपी नक्कीच सांगत. आता याच्यामध्ये फक्त कांदा, टोमॅटो, चीज टाकलेला आहे आणि काळी मिरी powder,
black pepper,
black powder किंवा काळी मिरी पावडर.
रस्सा खायचा त्याच्यावर.
ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय मावशी? लसूण.
मस्त सांगत बघ.
हा, मावशी रेसिपी सांगत नाही ती आम्हाला. कोटबळे बनवले ती रेसिपी सांगत नाही ती. खोटबळे बनवलेले.
चमच्यामध्ये एक जा उठ.
आजीना चमचा आण.
हा चमचा उष्टा नाही आहे.
नको, आणजा जा दुसरा तरी पण. हे बघा, खोटबळे बनवले आजीने. मावशी पदर बिदर घेऊन बसले बघा, कांबळे मावशी आमची.
व्हिडिओ चालू आहे बघ, काहीतरी करून खायलेलं आपलं.
चमचा अख्खा डुबलाय आणि आमची मम्मी बघत पण नाही त्याला. तर I will taste. नाही नाही.
दादा खा, तुझ्या तोंडाला चव येईल काहीतरी वेगळं. बघ किती छान केलं आजीने. वर घेऊन आलेत, कोण घेऊन येते का बघा, असे किती काळजीपूर्वक घेऊन आले ते बघा. पातेल्यात करून, गरम गरम आहे पातेला म्हणून खाली एक टोपलं ठेवून त्याच्यात घेऊन आले ते.
घेऊन खा की.
तर त्याला आजचे खोटबळे आणि स्वीट कॉर्न कसं झालेलं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
सांगा.
तर बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या हे खोटबळे खायला. बघू आज कसं केलेलं आहे आजीने.
आजी लय छान झालंय.